Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
I'm superhuman.
सुविधा ना बैठने के लिए कुछ है यहाँ पे. हाँ, हम लोग कब से खड़े ले, पैर दर्द दे रहा है, उसका तो कुछ चाहिए ना, पर चेयर तो चाहिए ना हम लोग को.
बहुत सारे पब्लिक पब्लिक रिटर्न पण गेले.
हाँ.
कधी काय तुम्ही सांगा, काय नक्की एकंदरीत हा प्रकार जो आहे?
हा, भरपूर भरपूर पब्लिक त्यांना स- बसायला काही व्यवस्था नाही म्हणून सर्व परत पण गेले, नंतर येऊ म्हणून.
हा. हा.
तसं आहे काय आता आम्ही स- एक वाजेपासून इथं उभा आहे, काही लाईन पण लागत नाही, पुढे पण जात नाही.
मतदान हक्क बजावायचा आहे, प्रशासनाने सोय सुविधा करण्यासाठी इतके दिवस होते.
पुढच्या हां हां. काहीच नाही, त्यांना फॅन आहे बघा, ओल्या झाली पूर्ण, रुमाल पूर्ण ओल्या झाली पुसून पुसून. हां, आ, लोकांना चक्कर येते, बसले म्हातारे म्हातारे सर्व, काही फॅसिलिटी नाही, कोणी विचारणारा कोण नाही इकडे.
आत्ता स्वतः जितेंद्र आव्हाड स्वतः इथे आले होते, त्यांनी देखील
काहीच नाही, कोणी आहे त्यांचे काम त्यांनी करतात, त्यांनी येऊ- येऊन बघून गेले सर्व.
हा.
कोण काही बोललं का काही? तो आल्यानंतर पण वाढला नाही पाहिजे ते. आम्ही इथे इथे- इथेच आहे आम्ही.
प्रशासनाचा भोंगळ कारभार समोर येतो का, काय सांगा?
हा, होऊ शकतो आता त्याच्याबद्दल आपण काही बोलू शकत नाही.
मतदान करा.
हो, बिनधास्त करणार आहे.
से आप यहाँ पे खड़े हैं, क्या प्रॉब्लम दिखा रहे हो?
बहुत देर से खड़ा हूँ, लाइन आगे बढ़ नहीं रही.
हाँ, क्या कारण क्या बता रहे हैं? मशीन स्लो बता रहे हैं क्या?
पता नहीं अभी क्या है, वहां जाके आपको आगे जाके पूछना पड़ेगा, आपको पता है.
कितने वक्त से कितने वक्त से खड़े?
कम से कम मेरे को एक घंटा हो गया, यहाँ से यही लाइन बढ़ी है बस.
क्या सुविधा दी क्या बैठने की, क्या पानी की, क्या पा
कुछ नहीं, कुछ नहीं, कुछ नहीं. पानी, हाँ, लड़का लाके पिला रहा है पानी, लड़का एक लाके पानी पिला रहा है. बैठने की कोई सुविधा नहीं है, कुछ नहीं है.
छह बजे का वक्त है, क्या लगता है?
देखो अभी आगे क्या होता है, अभी लोग जा रहे हैं बीच में, पता नहीं.
छह बजे के बाद क्या होगा?
बंदोबस्त सही नहीं है, रस्सी वगैरह बांधना चाहिए था वो लोग.
हाँ.
बीच में लोग घुस रहे, पता नहीं चल रहा है.
गर्मी से परेशान है, खड़े हैं कब से.
गर्मी तो अभी बंदोबस्त
क्या सुविधा करना चाहिए था प्रशासन ने, उस तरह से की गई नहीं क्या मुंब्रा में?
सबको तो खुद ही मालूम है, हम लोग को बोलने की जरूरत है क्या?
हाँ, मतदान करोगे लेकिन?
प्रशासकीय अधिकारी जाणून बुजून हे करतात असं आमचं मत झालंय. इलेक्शनचे कर्मचारी हे मुद्दामून करतात, मुद्दामून करतायत असं दिसतंय. कोणीही सिरियसली घेत नाहीये. कळवा मुंब्र्यामध्ये सगळीकडे मतदान प्रक्रिया अतिशय हळू चालू आहे. लोक तीन तीन साडेतीन तीन तास उभे आहेत. सकाळपासून लोक इथेच उभी आहेत, अजून हललेली सुद्धा नाहीत. मला कारण समजत नाही काय चालू आहे.
सहा वाजेपर्यंत मतदानाची वेळ.
सहा वाजेपर्यंत नाही आहे वेळ मतदानाची वेळ. सहा वाजेपर्यंत जे आतमध्ये असतील त्यांना सगळ्यांना मतदान करायला मिळेल.
मग त्या त्या मतदान झाल्याशिवाय तुम्ही इथून हलणार नाही असं काय पवित्रा?
नाही नाही, तसा तो कायदाच आहे ना की जो लाईनीत उभा आहे सहापर्यंत त्याला मतदान करू द्यावंच लागतं.